नमस्कार मित्रांनो, आज आपण तीन अक्षरी शब्दांचे वाचन, त्याचा उच्चार आणि त्याचा अर्थ या ठिकाणी पाहणार आहोत. नियमित वापरात असणारे तीन अक्षरी शब्द आपल्या या ठिकाणी पाहायचे. पहा, AND and, and means आणि. ARE are, are means आहेत. ALL all, all means सर्व. ANY any, any means कुठलाही किंवा काही. BUT but, but means पण, परंतु. CAN can, can means करू शकतो. DID did, did म्हणजे केले. FOR for, for means साठी. GET get, get म्हणजे मिळवणे. HAD had, had म्हणजे होते किंवा घेतले होते. HAS has, has means आहे किंवा त्याच्याकडे आहे. HER her, हर म्हणजे तिचं किंवा तिला. HIM him, him means त्याला. HIS his, his means त्याचे. HOW how, how means कसे. MAN man, man means पुरुष. NOT not, not means नाही. NOW now, now means आता. OFF किंवा OFF means off, off म्हणजे बंद.
OLD old, old म्हणजे जुना. ONE one, one means एक. OUT out, out means बाहेर. SHE she, she म्हणजे ती. THE याचा उच्चार द किंवा दी सुद्धा होतो. त्याचा अर्थ तो, ती, ते हे विशेष नामापूर्वी वापरतात. TOO too, too means सुद्धा. TWO two, two means दोन. USE use, use means वापरणे. WAS was, was means होता. WAY way, way means मार्ग. WHO who, who means कोण. WHY why, why means का. YOU YOUला you म्हणतो. यू म्हणजे तू किंवा तुम्ही. असे हे शब्द आहेत जे वारंवार आपल्याला वाक्यामध्ये दिसतात. याचा उच्चार आणि याचा अर्थ आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. तर आणखी अशाच तीन अक्षरी आणि चार अक्षरी शब्दांसाठी आपला पुढील या ठिकाणी व्हिडिओ असेल.